आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. वादग्रस्त आणि निलंबित प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी Pooja Khedkar हिच्या आईचा आणखी एक प्रताप समोर आलेला आहे. खेडकरांनी ट्रक क्लिनरचं अपहरण केल्याचा देखील आरोप आहे. ट्रकचा गाडीला धक्का लागल्यानं अपहरण केलेलं होतं. मुलुंड ऐरोली दरम्यानची ही घटना आहे. पुण्यातील खेडकरांच्या घरी हा ट्रक हेल्पर सापडलाय. रबाळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तपास करत असताना Pooja Khedkar यांच्या आईनं पोलिसांशी अरेरावी केल्याचं देखील समोर आलेलं आहे. नवी मुंबई पोलिसांकडून तपास सुरू आहे. दरम्यान माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करून या संदर्भात आता कारवाईची देखील मागणी केलेली आहे.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी आहे IPS आहे ती?
मुलुंड ते ऐरोली या मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि कारचा अपघात झाला. त्यानंतर ट्रकमधील हेल्परचं अपहरण झालं आणि ही धक्कादायक बाब म्हणजे हा हेल्पर पूजा खेडकरच्या पुण्यातल्या घरी आढळलाय. त्यामुळं खेडकर कुटुंबियांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी आहे IPS आहे ती?
नवी मुंबई पोलिसांनी या हेल्परची आज खेडकरांच्या घरातनं सुटका केली. शनिवारी सायंकाळी 7:15च्या सुमारास मुलुंड ते ऐरोली मार्गावर एक अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रक आणि कार एकमेकांना घासले. त्यावेळी ट्रकमध्ये चालक आणि हेल्पर होता, तर कारमध्ये दोघे होते.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी आहे IPS आहे ती?
अखेर आता खेडकरांच्या घरातून ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमारची सुटका झाली.
Zee 24 Taas.